रशिया येथील माउंट अल्ब्रुस या बर्फाच्या टेकडीवर न थांबता साडेपाच तासात हे अंतर पार करून भारताचा ध्वज फडकावणाऱ्या खेड येथील मुमके गावच्या सुपुत्र इम्रान हमीद फकी याचे आज खेड रेल्वे स्थानकावरती जंगी स्वागत करण्यात आले. खेड शहरातील नागरिकांसह ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचे दानिश पौत्रिक, इरफान कादरी, दाऊद दुदुके, फैजल परकार, समाजसेवक बुरान टांके, जे सी सी सेक्रेटरी वसीम फकी यांच्यासह खेड शहरातील नागरिकांनी इम्रान फकी यांचे खेड रेल्वे स्थानकावरती स्वागत केले. इम्रान फकी यांचे रेल्वे स्थानकावरती आगमन होताच पुष्पगुच्छ देऊन फुलांचा वर्षाव करत त्यांचे स्वागत करण्यात आले. भारताच्या नावावर नवा विक्रम नोंदवणाऱ्या इर इम्रान फकी यांचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. इम्रान फकी हा मुमके गावचा रहिवासी असून रशिया देशातील सर्वात उंच पर्वतावर भारताचा झेंडा फडकावून त्याने खेड तालुक्याचे नाव उंचावले आहे.
अ, हा जो एक्सपिडिशन होता, हा एक माझ्या जीवनाचा मोप मोठा एक्सपिडिशन होता, because हा एक सेवन कॉन्टिनेंट्स, जे सेवन कॉन्टिनेंट्स आहेत देशामध्ये, त्यामध्ये हा एक युरोप कॉन्टिनेंटचा सर्वात हायेस्ट माउंटन आहे, माउंट एल्ब्रस म्हणून. हा माउंटन रशियामध्ये लोकेटेड आहे अ, आणि ह्याची माउंटनची जी हाईट आहे ती आहे five thousand six hundred and forty two meters, approximately eighteen thousand feet. आणि सर्वात मोठा जो चॅलेंज होता ह्या माउंटनसाठी ते होता बर्फ, अ, त्याचं आईस क्लाइम्बिंग आणि त्याचा टेम्परेचर तिकडे minus twenty five degree Celsius temperature आहे आणि तो सर्वात मोठा एक चॅलेंज होता माझ्यासाठी. आणि हा जो चॅलेंज मी ॲक्सेप्ट केला, माझा एक अ, माझे मित्र आहेत अ, सोमेन सरकार म्हणून, ते आमचे कोलकाताचे सर्वात हायेस्ट चांगले माउंटेनर्स आहेत. त्यांच्यासोबत हे एक्सपिडिशन मी पार केलेले आहे आणि टोटल एट पीपल, म्हणजे ते एट इंडिया इंडियाशी टोटल एट पीपलनी हा एक्सपिडिशन माझ्यासोबत पार केलेला आहे. आणि एकदम चांगलं एक्सपिडिशन ह्यांनी आनंद बनसोडे अ, हे थ्री सिक्स्टी एक्सप्लोरर्सची टीम होती, ती इंडिया इंडियाशी आम्ही ह्यांना हायर केलं होतं. त्यांनी ऑलरेडी एक रशियन गाईड होती आमची तिकडे, अ, ऑक्साना मॉर्नेवा ही ते गाईडचं नाव होतं आणि ते तिन्ही एक दोन गाईड अरेंज केलं होतं. त्यांनी एक तिकडे एक पसांग लामा म्हणून एक गाईड होते, ते आपले म- नेपाळचे सर्वात मोठे चांग सगळ्यात चांगले माउंटेनियर आहे आणि त्यांच्या एक्सपिडिशन त्या त्या- त्यांच्या गायडन्समुळे हा एक्सपिडिशन सेफली पार झालेला आहे. आणि आता पुढचा जो चॅलेंज आहे तो अजून मोठा चॅलेंज आहे. तो आफ्रिकामध्ये तांझानियाला five thousand eight hundred ninety five मीटर्सचा challenge आहे आणि तो आफ्रिकाचा सर्वात हायेस्ट मोठा पहाड आहे. तो पुढच्या वर्षी इन्शाल्ला मी त- सर्वांच्या आशीर्वादाने इन्शाल्ला पुरा करणार पंधरा ऑगस्टला. म्हणजे माझे जितके पण माझे रिश्तेदार आहेत, माझे फ्रेंड्स आहेत, माझे माझे गावकरी आहेत, त्यांना सर्वांना माझा अभिनंदन आहे. Thank you very much.
क- मला एक्सपेक्टेशन नाही होती की केवढ्या मोठ्या का क्राऊड इकडे येणार म्हणून. अ, ते सर्व एक्सपेक्टेशन जे आहेत, आमचे बुरहानभाई आहेत तिकडे आहेत माशाल्ला आणि आमचे हिदायत मामू तिकडे आहेत सर्व माशाल्ला, आमचे सर्व गावकरी इकडे आहेत. ते सर्वांनी म्हणजे एक एक करून पुरं केलेलं आहे. Thank. आता एक मोठं मोटिवेशन मला भेटलेलं आहे आणि यापुढे अजून एक चांगली कामगिरी करायसाठी अजून एक हे हे चांगलं मोटिवेशन आहे. Thank you very much त्याच्यासाठी सर.